मोटरसायकल ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडकल्याने अपघातात तिघेजण जखमी. मोटरसायकलवरील लहान मुलगा अपघातात गंभीर जखमी. कवठे महांकाळ ते अग्रण धुळगाव रस्त्यावर ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून मोटरसायकलने जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील तिघेजण जखमी झाले असून या अपघातात स्वराज राहुल गंधर वय आठ हा गंभीर जखमी झाला आहे. तर संध्या राहुल गंधर वय बत्तीस, रा मारुती रामचंद्र वणे वय पासष्ट, तिघेजण राहणार अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. या अपघातातील तिघांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात दुपारच्या सुमारास घडला आहे. मारुती रामचंद्र वने हे आपली motorcycle Hero Honda S S गाडी क्रमांक एम एच टेन टी नव्वदवरून कवठे महांकाळमधून अग्रण धुळगावकडे निघाले होते. या गाडीवर संध्या गंधर व स्वराज गंधर असे तिघेजण होते. गाडीवरून तिघेजण वेगाने जात असताना समोरून जॉन डिअर ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू एकोणनव्वद तेराला पाठीमागून जोरदार धडक दिली. पाठीमागून ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील लहान मुलगा स्वराज्य राहुल गंधर हा गंभीर जखमी झाल्याची माहिती समजून येत असून गाडीवरील तिघांना देखील पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.